सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 3 फेब्रुवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 3 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय महिला डॉक्टर दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपण 3 फेब्रुवारी रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1783, स्पेनने अमेरिकेच्या स्वातंत्र्यास मान्यता दिली. 1870, अमेरिकेच्या संविधानातील 15वा बदल अंमलात आला, त्यामुळे मतदानातील वंशभेद संपुष्टात आले. 1925, भारतात पहिल्यांदाच विजेवर चालणारी रेल्वे व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला या स्थानकांदरम्यान सुरू झाली. 1928, सायमन गो बॅक या घोषणांनी सायमन कमिशनचा मुंबईत निषेध करण्यात आला. 1966, सोव्हिएत रशियाने लुना 9 हे मानवरहित अंतराळयान चंद्रावर उतरवले. 1986, पिक्सार ॲनिमेशन स्टुडिओला सुरुवात झाली. आता आपण 3 फेब्रुवारी रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1821, वैद्यकशास्त्रातील पहिल्या महिला पदवीधर डॉक्टर एलिझाबेथ ब्लॅकवेल यांचा जन्म. 1830, युनायटेड किंगडमचे पंतप्रधान रॉबर्ट आर्थर टॅलबोट यांचा जन्म. 1887, स्पेनचे पंतप्रधान हुआन नेग्रिन यांचा जन्म. 1900, रसायनशास्त्रज्ञ तिरुवेंकट राजेंद्र शेषाद्री यांचा जन्म. 1963, भारतीय अर्थतज्ज्ञ रघुराम राजन यांचा जन्म. आता आपण 3 फेब्रुवारी रोजी मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1468, जर्मन प्रकाशक, स्वयंचलित मुद्रणाचा संशोधक योहान्स गटेनबर्ग यांचे निधन. 1832, पहिले क्रांतिकारक व स्वातंत्र्यसैनिक उमाजी नाईक यांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली. 1924, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकेचे 28वे राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांचे निधन. 1969, तामिळनाडूचे मुख्यमंत्री CN Annadurai यांचे निधन. 2023, भारतीय रोमन कॅथोलिक प्रिटेल बरेलीचे बिशप अँथनी फर्नांडिस यांचे निधन. 2023, भारतीय अभिनेते वॉर्नर पेट्टाईट थांगराज यांचे निधन. 2022, ग्रीस देशाचे अध्यक्ष आणि सर्वोच्च न्यायमूर्ती क्रिस्टोस सार्टझेटाकिस यांचे निधन. 1964, श्रीलंकेचे वकील आणि राजकारणी सी सित्तमपालम यांचे निधन. 1951, भारतीय पाकिस्तानी शैक्षणिक चौधरी रेहमत अली यांचे निधन. 1951, जर्मन उद्योजक, ऑडी मोटार कंपनीचे संस्थापक ऑगस्ट हॉच यांचे निधन.
1094 जपान देशाची साम्राज्ञी तेईशी यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 3 फेब्रुवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.